नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मृण्मयी देशपांडे लिखित आणि दिग्दर्शित मनाचे श्लोक हा चित्रपट नुकताच वादात सापडला होता. पश्चिम महाराष्ट्रासह इतर काही ठिकाणी या सिनेमाला प्रचंड विरोध झाला. अक्षरशः या चित्रपटाचे शोज बंद पाडण्यात आले. या चित्रपटाचं नाव बदला असं आंदोलनकर्त्याची मागणी होती. आता चित्रपटाचं नवीन नाव जाहीर करण्यात आले. तसेच हा चित्रपट कधी प्रदर्शित होईल ही तारीख सुद्धा जाहीर झाली आहे. तर मृण्मयी देशपांडे लिखित आणि दिग्दर्शित मनाचे श्लोक हा चित्रपट आता तू बोल ना या नावाने पुन्हा रिलीज होणार आहे. तू बोल ना हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात येत्या गुरुवारी म्हणजेच 16 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित होत आहे. याआधी या चित्रपटाचे नाव मनाचे श्लोक असं होतं. सेन्सर बोर्ड आणि न्यायालयाने या चित्रपटाच्या प्रदर्शनाला परवानगी दिली असतानाही काही संघटनांनी या चित्रपटाचं प्रदर्शन थांबवलं होतं. बदललेल्या नावाबद्दल या चित्रपटाचे निर्माते म्हणाले, गेले काही दिवस आमच्यासाठी कठीण काळ होता, परंतु रसिक प्रेक्षक, समाजमाध्यम आणि हिंदी मराठी चित्रपटसृष्टीचा अभूतपूर्व पाठिंबा, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा एका नव्या नावानं, नव्या ऊर्जेनं चित्रपट प्रदर्शित करत आहोत. रसिकांना आता हा चित्रपट कोणत्याही अडचणीशिवाय पाहता येईल, असं या चित्रपटाचे निर्माते म्हणाले. दरम्यान या चित्रपटामध्ये तगडी स्टारकास्ट पाहायला मिळते. यामध्ये मृण्मयी देशपांडे, राहुल पेठे, पुष्करा चिरपुटकर, श्रुवत जोशी, सिद्धार्थ मेमन, हरीश दुधाडे, करण परब यांच्यासोबत मंगेश कदम, शुभांगी गोखले, उदय टिकेकर, लीना भागवत असे ज्येष्ठ कलाकार सुद्धा पाहायला मिळतात.